प्रताप तुरुंगातून सुटून घरी येतो, त्यामुळे त्याला पाहून सगळेजण खूप खुश होतात. पूर्णा आजी प्रतापला मिठी मारून रडू लागते आणि विचारते, बरा आहेस ना, तुला काही त्रास तर नाही ना झाला? तेव्हा प्रताप म्हणतो, मी बरा आहे पूर्णा आजी. तर तन्वी म्हणते, हो प्रताप मामा, तू लवकर आला म्हणून बरं झालं. घरातील सर्वांची अवस्था खूप वाईट होती, सगळे खूप रडत होते. तन्वीला तेथे पाहून रविराज विचारतो, तू येथे कधी आलीस? तर तन्वी म्हणते, आता पूर्णा आजी दुःखी आहेत म्हटल्यावर मग मी येणारच ना. हे ऐकून रविराजला बरं वाटतं. तेवढ्यात कल्पना तेथे येते आणि प्रतापला विचारते, तुम्ही बरे आहात ना, तुम्हाला काही त्रास तर नाही ना झाला? प्रताप म्हणतो, आता मी घरी आलोय ना, आता नको दुःखी होऊ, नको रडूस. सगळेजण हे खूप खुश असतात, परंतु महिपत आणि साक्षीला पाहून सायली खूप चिडलेली असते. प्रताप म्हणतो, हे सगळं रविराजमुळे झालंय, रविराजने मला सोडवलंय. तर रविराज सांगतो, मी काहीच केलं नाही, हे सगळं प्रताप शिखरेंनी केलंय. हे ऐकून घरातील सर्वांना मोठा धक्काच बसतो. सायलीला हे पटत नाही. तेवढ्यात अर्जुनचा फोनही लागत नाही, त्यामुळे कल्पना आणि सायलीला काळजी वाटते की या दोघांचं काय चाललंय. रविराज हा प्रतापला घेऊन वरच्या खोलीत बोलण्यासाठी जातो. या केसमधून सुटण्यासाठी तुला काहीतरी करावं लागेल असं रविराज सांगत असतो. इकडे हॉलमध्ये पूर्णा आजी महिपतचं खूप कौतुक करते की तुमच्यामुळेच हे सगळं झालंय, तुमचे खूप खूप आभार. तर महिपत हा पूर्णा आईला पूर्णा आई अशी हाक मारून तिचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतो, मी खूप चांगला माणूस आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे चैतन्याला दिसतं की अर्जुनची गाडी येते, त्यामुळे तो लपून बसतो. नागराज हा महिपतची खूप स्तुती करतो की महिपत देव माणूस आहे. अर्जुन हा घरामध्ये जातो. चैतन्याला वाटतं आता आतमध्ये नक्कीच राडा होणार. अर्जुन घरात येतो आणि चक्क महिपतला पकडून जमिनीवर आपटतो, त्यामुळे सर्वांना मोठा धक्काच बसतो. सगळेजण अर्जुनला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु अर्जुन महिपतची गचंडी पकडतो आणि त्याला जाब विचारतो, तुझ्या घरात येण्याची हिंमत कशी काय झाली, निघ माझ्या घराच्या बाहेर. प्रताप, नागराज, रविराज सगळे अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करतात, हे तू काय करतोय, सोड महिपतला. परंतु अर्जुन काहीच ऐकत नाही आणि महिपतला ढकलून देतो. त्याच वेळेस चैतन्य तेथे पोहोचतो आणि महिपतला सावरतो. चैतन्याला खूप राग आलेला असतो. प्रताप खूप चिडतो आणि चक्क अर्जुनच्या थोबाडीत मारतो, त्यामुळे सर्वांनाच मोठा धक्का बसतो. प्रताप अर्जुनवर चिडून म्हणतो, तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती, हे काय वागतोयस तू, तुझी मनमानी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ज्या देव माणसांनी मला सोडवलं, मला तुरुंगातून बाहेर काढलं, त्याच्यावरच तू हात उचलतोय का? जेव्हा त्यांनी मला सोडवलं तू कोठे होता, काय करत होता, तू गायब झाला होता, परंतु रविराज आणि महिपतने मला सोडवलं, तू त्यांच्याबरोबर जे वागतोय ते एकदम चुकीचं आहे. तर महिपत म्हणतो, अर्जुन साहेब माझं काय चुकलं?
पूर्णाजी म्हणते, महिपतराव तुमचं काही नाही चुकलं, अर्जुनचं चुकलंय, तो खूप चुकीचा वागतोय. तर अर्जुन हा प्रताप आणि पूर्णाजीला समजवण्याचा प्रयत्न करतो, हा सगळा स्कॅम आहे, तुमच्या गाडीमध्ये ड्रग्ज या महिपत आणि साक्षीनेच ठेवले, त्यानंतर तुम्हाला सोडवलं आणि आता ही सगळी नाटकं करताय. तेवढ्यात चैतन्य पुढे येतो आणि म्हणतो, बस झालं अर्जुन, एक नंबरचा कृतघ्न आहेस तू, तुझे वडील आज त्याच्यामुळे घरात आहे आणि त्यांच्यावरच घाणेरडे आरोप लावतोय का? अर्जुन खूप चिडतो. तेव्हा सायली म्हणते, चैतन्य सर तुम्ही हे प्रकरण नका ना वाढवू. तर साक्षी म्हणते, अर्जुन सर आमचं काय चुकलंय? अर्जुन म्हणतो, बस करा ही नाटकं, तुमचा खरा चेहरा मला माहिती आहे आणि हा चैतन्यसुद्धा तुम्हाला सामील झालाय. अर्जुन आणि चैतन्यमध्ये भांडण पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. पूर्णाजी विचारते, तुम्ही असे का भांडताय? तर रविराज सांगतो की चैतन्य साक्षीच्या प्रेमात पडला म्हणून अर्जुनने त्याच्याशी सगळे संबंध तोडले आणि आता हे सगळं त्या फक्त एका केसमुळे होतंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, ती तुमची क्लायंट आहे ना, मग ती तुम्हाला निर्दोषच वाटणार. कल्पना सायलीला विचारते, त्यामुळेच अर्जुन डिस्टर्ब होता का? तर सायली म्हणते, हो आई, ह्या महिपत आणि साक्षी आतल्या गाठीची माणसं आहेत, त्यांच्यामुळे सगळं होतंय. तर तन्वी म्हणते, तू असंच बोलणार ना, कारण मधुभाऊंनी तिच्यावर आरोप लावलेले आहेत ना. त्यामुळे पूर्णाजी खूप चिडते आणि म्हणते, सगळ्या मुलीमुळे होतंय. रविराज म्हणतो, हो खरं आहे, हे सगळ्या मुलीमुळेच घडतंय. अर्जुन सायलीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, सायलीला काहीही बोलायची गरज नाहीये, परंतु घरात सगळेजण सायलीला दोष देतात, त्यामुळे सायलीला खूप वाईट वाटतं आणि ती रडू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुनच्या घरातच अर्जुन आणि सायली एकटे पडणार. त्यामुळे सायली ठरवेल की मी आता त्या महिपत आणि साक्षीला सोडणार नाही, त्यांचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणणार. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. प्रताप.